आणि त्याच्या पलीकडे आपल्याला Sangam mauli चं मंदिर देखील दिसतंय. आणि आता एकदम गडबड सुरू झालेली आहे, कारण मला वाटतं आता लगेचच तो सीन शूट करणार असतील.
तो काय रितेश?
तर आंबेडकरांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते या स्कूलमध्ये झालं होतं. चौपाटीला समुद्राच्या बाजूला नसली तरी तिकडे फील चांगलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी ज्योत्स्ना तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आमचा साताऱ्यामधला तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. शेवटचा दिवस आहे म्हणून जास्त दगदग म्हणून आम्ही जवळपासच्याच लोकेशनवरती जाणार आहोत, जे की एकदम फेमस आहे. म्हणजे तिथे हजारो चित्रपटांचं शूटिंग झालेलं आहे असं मी ऐकलं. म्हटलं की साताऱ्याच्या जवळ आलं आणि इतकं फेमस लोकेशनवरती नाही जाणार तर कसं होणार, म्हणून आम्ही ठरवलं की आज जाऊया आपण दक्षिण काशी इथे. सो तिथे इतकं फेमस का लोकेशन आहे ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर कळेलच, कारण मी फोटो पाहिले आणि इतकं सुंदर आहे, अप्रतिम असे मंदिरं आहेत तिथे. शिवाय तिथे दोन नद्यांचा संगम देखील होतो, कृष्णा आणि वेणा नदी यांचा संगम होता आणि त्याच्या आजूबाजूला बहु भरपूर असे मंदिरे आहे प्राचीन काळापासून आलेली. आणि तिथे शूटिंग पण अगदी रामायण वगैरे झालं होतं तेव्हापासूनचं शूटिंग तिथे होतं. सो शूट आज असेल की नाही माहिती नाही आम्हाला तिथे गेल्यानंतर, पण ते लोकेशन पाहून आपल्याला भरपूर पिक्चरची आठवण येणार आहे, असं लोकेशन आहे तिथे गेल्यानंतर. पटकन आवरतं आणि आता आपण निघूया दक्षिण काशी, ज्याला मा Sangam mauli क्षेत्र असं सुद्धा म्हटलं जातं, तीर्थक्षेत्र आहे. सो तिथे जाऊया आता आपण लगेच, चला. तर आता आम्ही पोहोचलो आहे दक्षिण काशी इथे. तर ह्याला क्षेत्र माऊली असं सुद्धा म्हणतात, कारण इथे कृष्णा नदी आहे, बघू शकतात पाणी असं वाहते छान. आणि त्याच्या पलीकडे आपल्याला Sangam mauli चं मंदिर देखील दिसतंय. खूप साऱ्या पायऱ्या दिसत आहेत आणि सध्या तिथे काहीतरी चालू असणार, तर ढोल ताशांचा आवाज देखील येतोय. आणि ते समोर तुम्ही बघू शकतात फिल्मचं शूटिंग चालू आहे. तर राजे शिवाजी या फिल्मच्या शूटिंगसाठी त्यांनी सेटअप केलेला आहे आणि तिथे सगळी मंडळी बसली आहे ज्यांनी पार्टिसिपेट केलं आहे फिल्ममध्ये. तर शूटिंग अजून सुरुवात नाही झाली आहे, थोडा वेळ आहे, पण इकडचा परिसर खूप छान वाटतोय. आणि समीयाचं काय चालू आहे, काय करतेस? राजे शिवाजी या चित्रपटाचं शूटिंग होतं, त्याच्यामुळे मावळे तुम्ही बघू शकतात. तसंच वासुदेव वगैरे बनलेले आहे कोणी कोणी, म्हणजे ज्यांचे त्यांचे कास्टिंग आहे ते सगळे रेडी झालेले आहे. आता थोडाच वेळात तो सीन शूट करायला लागतील. पण इथे आजूबाजूला बरीच मंदिर आहे. समोर एक तुम्ही बघू शकता झाडाच्या पलीकडे पण मंदिर दिसते आणि मावळ्यांच्या पाठी देखील एक मंदिर आहे. तर लोकेशनच असं आहे की भरपूर पिक्चरचं इथं शूटिंग झालेलं आहे. आणि आता एकदम गडबड सुरू झालेली आहे, कारण मला वाटतं आता लगेचच तो सीन शूट करणार असतील.
हा सेटअप त्यांनी केला होता. गाण्याचं शूटिंग असणार कारण रेमो डिसूजा पण होते आणि हिरो म्हणून रितेश देशमुख होते. सो नक्कीच पुढे पिक्चरमध्ये हा वाला सीन तुम्हाला बघायला मिळेल.
रेमोला नंतर भेटू ना, ओळख त्याची ओळख आहे ना, माहिती आहे ना त्याला, एक सांगतो ना नाव, मग तो बरोबर ओळखेल. रेमोला भेटू, रेमो भेटेल आपल्याला.
ती वेगळी दिसते ना
हा अशी नॉर्म काही वाटलंच नाही ना. रे रे जेनिली होती.
जेनेलिया. आई तुम्ही बोलले बघितलं म्हणून.
शी. तो काय रितेश?
तर तिथे नदी दिसते ती कृष्णा नदी आणि त्याच्या अलीकडे फिल्मिंग झालं आता सध्या. आणि इथे दीपमाळ बघू शकतात किती उंचच उंच आहे. आणि त्याच्याच राईट साईडला एक नंदी आहे आणि नंदी मंदिराच्या समोरच असतो. तर इथे आहे ते मंदिर बघू शकतात, दगडावरून कळत असेल किती प्राचीन मंदिर आहे ते. नाही शूटिंग झाली आता, आता नाही. हो झाली पूर्ण. पिक्चरचं शूटिंग बघितलं आणि छान मंदिर देखील फिरून बघितलेलं आहे. छान वाटलं इकडे आल्यानंतर. आणि आता भूक लागलेली आहे फिरून झाल्यामुळे, तर आता आपण थोडीशी पेटपूजा करायला जाऊ. आता आम्ही आलोय साताऱ्यामधल्या प्रतापसिंह हायस्कूल इथे. तर आंबेडकरांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते या स्कूलमध्ये झालं होतं. आणि ह्याच्या समोरच आपल्याला दिसतोय तो अजिंक्य तारा. तर तिथे नाही जाऊ शकत आम्ही कारण आता फार अंधार झालेला आहे. माहिती नाही या ट्रिपमध्ये अजिंक्य तारा आम्ही करू शकेल की नाही, पण साताऱ्यामधले जेवढे स्पॉट दाखवता येतात तेवढे स्पॉट मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब करत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर इथेच खाऊगली पण सुरू होतीये स्कूलच्या समोरच. तर आता आम्ही तिथे हां, ज्याला साताऱ्याची चौपाटी असं देखील म्हटलं जातं. तर सध्या आम्ही चौपाटीचा आनंद घेण्यासाठी आलेलो आहे. तिथे काहीतरी आम्ही खाणार सुद्धा आहोत. तर खाण्यासाठी जाऊ आता आपण पुढे. चला. चौपाटीला समुद्राच्या बाजूला नसले तरी तिकडे फील चांगला येतोय, कारण सगळंच खायचं आहे. म्हणजे चायनीज आहे, डोसा आहे, आईस्क्रीम आहे, इवन वडापाव, भजीपाव, शिवाय दहीपुरी, शेवपुरी, जे जे चौपाटीच्या बाजूला मिळतं त्या सगळ्याच गोष्टी इथे मिळतात. ते इवन बस सिटिंग अरेंजमेंट सुद्धा खूप छान आहे.
राजवाडा आणि चौपाटी फिरून झाली म्हणून आता आम्ही आलो आहे साताऱ्यात फेमस असं Supnekar शॉप आहे, जिकडे सगळं खाऊ पदार्थ, अल्प उपहारगृह म्हणतात त्याला, तिकडे आलेलो आहे. तर सगळ्यांनी काही ना काही मागवलं आहे. आई आणि सुहासने दही वडा, मी साबुदाणा आणि बटाटा वडा स्पेशल फेमस आहे त्यांचा चटणीसोबत. आणि समियाने मागितलं आहे वडापाव, तिचा फेवरेट. सो सगळ्यांचं असं शेअरिंग चालू आहे आता. सगळ्यांना एवढं आवडलं की परत आम्ही ऑर्डर केलेली आहे. सेल्फ सर्व्हिस आहे इकडे. समियाचा अजून वडापाव काही संपला नाही आहे, तरीसुद्धा तिला अजून एक पाहिजे आहे ना, इतकं आवडलं तिला. आणि आता सेकंड राऊंड परत स्टार्ट होते आमचा. तर आता सगळ्यांनी बटाटे वडे मागवलेत कारण ते खूपच छान आहे, चटणी बरोबर खूपच छान लागतात आहे. मस्त चौपाटी फिरून आलो आणि तिथे आम्ही काहीतरी खाऊन पण आलो, तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. पण घरी आलो आणि आम्हाला सरप्राईज म्हणून मावशीने खूप छान असं मेनू सेट केलेलं आहे. काय काय बनवलं मी दाखवते. सध्या त्यांचा आमरस बनवण्याचं चालू आहे. छान इथे आंबे कट करून घेतलेत, आमरसची तयारी आहे. इथे बटाट्याची भाजी आहे, चपात्या बनवलेल्या आहेत. पुऱ्या आम्हीच नको म्हणालो तेलकट म्हणून, कारण आता सध्या वडा खाऊन आलेले सगळे. आणि ते छान पुलाव बनवलेला आहे, पुलावचा कलर बघू शकतात. आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे आमरस. आम्ही आता जाम खुश होणार आहे आमरस बघून. आता जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे. मस्त आम्ही आमरसावरती ताव मारणार आहोत. म्हणजे सगळे आता आम्ही जेवायला बसणार आहोत. जेवणाचा आस्वाद आम्ही घेतो, तोपर्यंत तुम्ही पटकन पटकन या व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजूनपर्यंतही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.